हा सर, बोला. आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना कशा संदर्भात निवेदन दिलं आहे, काय मागणी आहे?
सर, आमची मागणी अ, एक माफक मागणी आहे. मुळात मी बालाजी आबादार, निर्भय महाराष्ट्र पार्टीचा राज्य संघटक. मी आज अ, एका रस्त्याची पाहणी केली. ते रस्ता म्हणजे जिल्हा मार्ग क्रमांक पंचवीस आणि हा प्रोजेक्ट आहे सरकारचा, माननीय शासनाचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. शेती आणि शेतकऱ्याच्या विकासासाठी महाराष्ट्रात असे दीडशे प्रकल्प सरकार राबवत आहे आणि या सगळ्या प्रकल्पांना सरकार कर्ज काढून पैसे देत आहे. तर हा पंचवीस क्रमांकाचा रोड आहे, रहाटी ते भोगाव, अठ्ठेचाळीस किलोमीटर आणि त्याला बजेट सरकारनं मंजूर केलं एकशे सत्याऐंशी कोटी, म्हणजे प्रति किलोमीटरला चार कोटी तीस लाख रुपये. तर अ, ह्या प्रकल्पाचे जे कंस्ट्रक्शन करते मेहरा कंपनी, तर त्या कंपनीचे मी एक अ, प्रकल्प मॅनेजरलाही भेटलो, त्यांचं नाव मल्लिकार्जुन आहे. तर आज पाहण्यात आलं की ते रस्त्यावर चाळीस टक्के माती मिश्रित खडक वापरतात आणि त्यांच्याकडे तक्रार केली तर ते ऐकून घ्यायला तयार नाहीत आणि त्यांनी ते बाउन्सर ठेवले त्या रोडवर, कोणी जर असं अडवायला आलं तर आणि "हां, बोलो, क्या है", ह्या पद्धतीनं त्याचं वर्तन. तर मल्लिकार्जुन यांच्याकडं तक्रार केली तर तेही दखल घेत नाहीत आणि त्याचे जे इंजिनियर साईटचे ते म्हणतात, "जाओ, जो करना है कर लो और ये सब लॅब टेस्ट होके आता है." मला प्रश्न हा पडतो की माती आहे हे कोणत्याही दहा बारा वर्षाच्या लेकराला कळल आणि याच्यासाठी लॅब टेस्ट काय, तर ती लॅब मॅनेज झाली काय? तर मी हे सगळं निवेदन जनतेला करतोय, कारण की हे पैसे सरकार कर्ज काढून रोड बांधते, सरकारपाशी पैसे नाहीत आणि जर या पैशाचं वाटोळं झालं तर परत रोड काय लवकर दुरुस्त मिळणार नाही आणि कॉन्क्रीटचा रोड जर एकदा तुटला तर त्याच्याहून जाता येणार नाही, कारण की मोटरसायकलचं सगळं टायर मधात मावते, अशा भेगा पडतात त्याला. आणि हल्ली तर रोडमध्ये जमीन इतकी नरम आहे की या आत्ताच्या हल्ली बांधलेला रोड शंभर टक्के उन्हाळ्यामध्ये दबणार, कारण कारण की खालची जमीनच ओली आहे. तर मी सर्वांना निवेदन करतो की ह्याबाबत सगळ्यांनी चिंतन करावं आणि हा रोड आपला आहे याचं भान ठेवून यात दखल घ्यावी. आणि मी प्रशासनालाही विनंती करतो की प्रशासनानं दिलेल्या निवेदनावर तात्काळ कारवाई करावी आणि त्या संबंधित यंत्रणेला योग्य दर्जाचं सामान वापरायला भाग पाडावं.
अन्यथा आपलं पुढील पाऊल काय राहणार?
अन्यथा पुढील पाऊल सर, याच्यामध्ये पुढील पाऊल हायकोर्टापर्यंत जाता येत आहे आणि त्याला तेच माहिती आहे की या लोकांना खायलाच मिळत नाही तर हे काय टक्कर देणार, पण आपण तेही करू, यायला काय सोडणार नाही.